ठाणे जिल्हा परिषदेच्या यंदाच्या अर्थसंकल्पात गेल्या वर्षीच्या तुलनेत मुद्रांक शुल्क अनुदान, पाणीपट्टी, उपकर यासह इतर अशा महसुली उत्पन्नांमध्ये सव्वीस कोटींनी कमी अपेक्षित धरण्यात आलं आहे. जिल्हा परिषद क्षेत्रातील गावं कल्याण डोंबिवली तसंच नवी मुंबई पालिका क्षेत्रात समाविष्ट करण्यात आली असून या गावांमधूनच मोठ्या प्रमाणावर जिल्हा परिषदेला महसूल मिळत होता. मात्र पालिका क्षेत्रात ही गावं गेल्यानं जिल्हा परिषदेला आर्थिक फटका बसणार आहे. त्यामुळे यंदाच्या अर्थसंकल्पातील महसुली उत्पन्नात घट अपेक्षित धरण्यात आली आहे. ठाणे जिल्हा परिषदेचा दोन हजार पंचवीस सव्वीसच्या वर्षाकरता एकशे आठ पूर्णांक त्र्याण्णव कोटी रुपयांचा अर्थसंकल्प मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी बीजे हायस्कूल येथील सभागृहात सादर केला. गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पात मुद्रांक शुल्क अनुदानापोटी अठ्ठ्याऐंशी कोटी साठ लाखाचं उत्पन्न अपेक्षित धरण्यात आलं होतं. त्यापैकी वर्षाअखेरपर्यंत अठ्ठ्याऐंशी कोटी एकोणनव्वद लाख रुपयांचा महसूल मिळेल असा जिल्हा परिषदेला अंदाज आहे. असं असलं तरी यंदाच्या मुद्रांक शुल्क अनुदानापोटी बहात्तर कोटी एकसष्ट लाख रुपयांचे महसुली उत्पन्न अपेक्षित धरण्यात आले. तसंच गेल्या वर्षी पाणीपट्टी उपकरापोटी दहा कोटीचं उत्पन्न अपेक्षित धरण्यात आलं, तरी सतरा कोटी रुपयांचा महसूल मार्च अखेरपर्यंत जमा होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तरी यंदाच्या वर्षी पाणीपट्टी उपकरापोटी दहा कोटींचं उत्पन्न अपेक्षित धरण्यात आले. अशा प्रकारे गेल्या वर्षीच्या तुलनेत एकूण महसुली उत्पन्न सव्वीस कोटी रुपयांनी कमी धरण्यात आले. पालिका क्षेत्रात ही गावं गेल्यानं जिल्हा परिषदेचा महसूल आर्थिक फटका बसत असून त्यामुळेच गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाची उत्पन्न वसुली कमी धरण्यात आली आहे.